सर्वांना नमस्कार. मोकळेपणाने बोलायचं आहे, त्याच्यामुळे माईक वगैरे कागद सर्व व्यक्त करतोय. सर्वप्रथम गुरुजन सर्वांना वंदन. मोठे भाग्यवान आम्ही आपल्या सम गुरुजन लाभले, मोठे भाग्यवान आम्ही आपल्या सम गुरुजन लाभले, आपल्या सहवासाने जीवन आमचे धन्य झाले, आपल्या सहवासाने जीवन आमचे धन्य झाले. मित्रांनो, 1990-91 वर्ष असेल ज्या वर्षी आपण पहिलीला ऍडमिशन घेतलं. काही कळत नव्हतं, एक वर्ष न समजण्यात गेलं. पहिले जे वर्ग शिक्षक होते आदरणीय विष्णू खादे सर, कोरडे सर यांची जोडी आठवत असेल आपल्याला, वासळीचे शिक्षक. त्याच्यानंतर दुसरीपासून 1-2 वर्ष दंडगाळ गुरुजी होते आपल्याला. गुरुजी प्रेमाने म्हणतोय, कारण त्यावेळेस आपण सर्व गुरुजीच म्हणून हाक मारायचो. पहिले शिक्षक खादे गुरुजी, पहिला मित्र बबलू. मित्र कसा असावा आणि मित्र मुलगा म्हणजे थोडासा एक सॉफ्ट कॉर्नर राहायचं. आम्ही सगळे त्याला असं जवळ एकटं साधायचो. मी ते मित्र झालो. त्यानंतर पुढे गेल्यानंतर बबलूने मला सांगितलं आठवण, ते मला परत सांगायचे वाटते. आपण सकाळी ज्या गोष्टीने सुरुवात केली आपल्या कार्यक्रमाची सिद्ध कपिलेश्वर मंदिरामध्ये, तर आदरणीय आमचे अध्यात्मगुरू जे सुरेशानंद गिरीजी महाराज, त्यांची आठवण मी तुम्हाला आवर्जून सांगतो की बबलू आणि मी बाबांचे शिष्य होतो. अगदी पट्ट शिष्य म्हटलं तरी काय हरकत नाही. जेव्हा मंदिराचं काम चालू होतं, बाबा आजूबाजूला कुठेतरी मळ्यात जायचे, आम्ही त्यांच्यासोबत, आमच्याकडे एक डायरी असायची सर, ती डायरी घेऊन जायचो. आणि त्यावेळेस भगवद्गीतेतला 12वा अध्यायातले श्लोक दररोज एक बाबा लिहून द्यायचे, आम्ही ते दोघं पाठ करायचो, बाबांची सेवा करायचो, झाडांना पाणी घालायचो. ती आठवण आजही बबलूने एकदा परत जागी करून दिली आणि मी त्याला एक दुजोरा दिला. नंतर पुढे शिक्षण पुढे सुरू होतो. त्यानंतर बावीसचा एक राहायचं काठी अंबाबाईचा प्रसाद, आणि ते छानपैकी त्याला असे रंग लावून आणायचं काठीला असे बरोबर. गणित सोडवण्यात त्यांनी एकदा गणित दिलं की जसे आज आम्ही मुलांना आव्हान देतो सर, त्यावेळेस मोर सर आव्हान द्यायचे, कोण पटकन गणित सोडवत. सर्वात पुढे आम्ही लगेच खंबाळे शाळेमध्ये त्यांची पहिलीच नेमणूक झाली होती. 93-94 वर्ष असं एखादं. पाचवीला आदरणीय कुमार सर एकच वर्ष होते, पण अतिशय हुशार व्यक्ती, त्यांना पण आम्ही संपर्क केला होता. ते आता अकोल्याचे गट शिक्षणाधिकारी या पदावर परत त्यांनी जबाबदारी घेतली, तर ते येऊ शकले नाही, पण त्यांचे सुद्धा आभार मानले पाहिजे. अतिशय हुशार इंग्रजीमध्ये सुद्धा. नंतर पाचवी नंतर पुढे सहावी नाव घेण्यास पण बाकी आदरणीय बोर सर आणि बावीसकर सरांच्या बद्दल जर बोलायचं ठरलं, थोडं पाठीमागं आलो मी परत, कारण पुढे गेल्यानंतर विसरू शकतो. बावीसकर जेव्हा त्यांचं समाधान होईल त्याच वेळेस सोडायचं.
काय सर, गोर सरांनी आपली शिस्त लावली सर्व विद्यार्थ्यांना, शाळेला, गावापर्यंत त्यांचं कार्य पोहोचले. आजही त्यांनी बऱ्याच गल्ली बोळांमध्ये लावलेली झाडं आजही दिसत आहेत आपल्याला. त्याच्यानंतर खेळाचं नामचं तर काही शौर्य सुद्धा नव्हतं. मी पहिल्यापासून तब्येतीने असं किरकोळ होतो, त्यामुळे खेळात आता पाचवी ते सातवीकडे आदरणीय तिलोरे सर इतिहास शिकवताना इतके शिवाजी महाराजांचा इतिहास आणि त्यातले त्यात जो पाठ आहे, गड आला पण सिंह गेला, सरांचा पाठ एक 8 दिवस चालला होता मॅडम. उभा आहे मी अजूनही, कारण हा जसे होते तसेच आहे, चिरतरुण आणि कामामध्ये अगदी पहिल्यापासून जसे कामामध्ये कडक. आज सुद्धा एवढं सर्व्हिस होऊन सुद्धा आम्ही त्यांच्या पुढे आज विद्यार्थी आहोत. आमचे माझे सुद्धा 18 वर्ष सर्व्हिस झाली, पण सर कधी थकत नाही. आज केंद्र प्रमुखांची जबाबदारी त्यांच्याकडे. काल मी फोन त्या भूमिकेत घुसलो तर कदाचित मी त्यातून बाहेर येईल की नाही, त्यामुळे मी त्यात जात नाही, माफी मागतो. माझ्यासाठी ते फक्त एक शिक्षक या पलीकडे जाऊन आईची भूमिका त्यांनी खूप. Sir Sonawane sir, Sonawane sir, Sonawane सरांनी जी जबाबदारीने तेव्हापासून जे ठेवलं, आजही आपल्या कर्तृत्वाने एवढे मोठं संस्था जी आहे त्या संस्थेचे आज प्रमुख आहेत ते प्रिन्सिपल. अशा पद्धतीने शिक्षण सुरू होतं. एक दोन मित्रांच्या आठवणी आठवल्या. शाळेत असताना मी तुम्हाला सांगितलं की खेळात मी पुढे नव्हतं, पण बाकीच्या खेळांमध्ये बरंच अग्रेसर होतो. गोरख नावासारखा मित्र लहानपणापासून त्याला ते जागरण गोंधळाची आवड आहे. आजही फोन केला होता, झोपलेला होता, रात्री जागरण करून आला. अजूनही त्याचे सुदाम असेल, नामदेव असेल, खूप बालमित्र आहे अगदी सगळे. संपत आहे, दत्तू आहे, नाव घ्या तेवढे कमी आहे, नवनाथ आहे. वाक्य आहे म्हणजे एकदम गुगल गाय सारखं आहे म्हणे. गुगल गाय आणि गोल्डन पाय त्यांच्या लक्षात नाही, मी प्रत्येक शिक्षकांबद्दल वाक्य मला आठवत सांगता गुपचूप आली शाळेमध्ये आणि योगायोगाने बाबर सर भेटले पहिले, ते आजही आठवण आहे. बाबर सर तिकडे गेले का, बाबर सरांनी काय करायचं ते मॅनेज केलं. आईला सांगितलं तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, एकनाथ शाळेत पाठवून द्या, मी सोनवणे सरांना समजून सांगतो. मित्र बघा आज ती परिस्थिती, आज त्यावेळेचे 25 रुपये, आज जरी आपल्याकडे 25 रुपये नथिंग आहे, आज एक एक चहा सुद्धा 25 समजा चांगल्या ठिकाणी गेलो 25 रुपये चहा आहे. आणि शिक्षकांची परिस्थिती पाहिली तर ते अगदी तुम्ही पाहिले सर्वसाधारण अगदी डाव्याच्या घरामध्ये राहिलेले. आपण सारायला तुम्हीच
पुरुष मला सांगायचा होता, पण मग ते
आणि सरांनी एकच आठवली फक्त कोणत्याही विद्यार्थ्यापर्यंत ही गोष्ट मित्र द्यावी तुम्हाला एकदम सोबत जर का दिवा असायचा, राखेलचा दिवा, तो सायकलला घेऊन. सर जोपर्यंत तुम्ही असायचे ना शाळेमध्ये, आणि मला एक वाईट वाटतं बरं सर, त्यावेळेस पण मी एक विद्यार्थी म्हणून, आजही शिक्षक म्हणून आहे, इतका तुम्ही गृहपाठ द्यायचे ना, आम्हाला वाचायलाच वेळ मिळत नाही.
मी अभिमानाने सांगतो, मी माझ्या विद्यार्थ्यांना ना गृहपाठ कधी देत नाही, पण त्याचा परिणाम असा होतो, मी अनुभवतो की ते विद्यार्थी काय करतात, दुसऱ्या शिक्षकांचा गृहपाठ पूर्ण करतात. आणि माझी अपेक्षा असते की मुलांनी वाचावं, पण मुलं वाचत नाही, ते फक्त गृहपाठच पूर्ण करतात आणि ते दाखवतात, कारण त्यांना हे मागं बसलेले मित्र आहे सर, हे डायरेक्ट ते त्यांचे ब्लँकेट वगैरे घ्यायचे ना, असे जोरा जोराने फिरवायचे, कोणाचे दिवा फोटो कोणाचे काय हो, विचारच करत नव्हते अजिबात. इतके मुलांकडे त्यांचं ते VCR वगैरे आणि हे असायचं. गणपतीचा सीझन आला, आता तुम्हाला सगळ्या गोष्टी दिसत आहेत. त्यावेळेस आमच्याकडे डायरेक्ट टाइम टेबल असायचं, आज देवाचा माळा देवानंतर मला एकदा मराठी शाळेत असताना तेलोरे सरांचा मार खाला होता. चित्रपट होता दिल नावाचा चित्रपट. 4 वाजले आम्ही पिक्चर पाहायला गेलो, म्हणतो ना चोरी चोरी सापडली. आणि मग दुसऱ्या दिवशी आता काय मार देणार आहे, आता आहे तुमच्या समोर यथेच्छ. शेवटी जाता जाता एक आठवण, कटू आठवण शालेय जीवनातली, सानप सरांची माफी मागतो. सानप सरांचा खूप लाडका विद्यार्थी मी, सर्व शिक्षकांचा मार खाला पण कधी सानप सरांचा मार नाही खाला. सकाळची मला वाटतं पहिला दुसरा तास असेल सानप सरांचा, विज्ञान शिकवायचे. प्रस्तावनेतून काही गोष्टी लक्षात नाही आल्या, त्या वर्गात जे विद्यार्थी असेल त्यांना नक्कीच ही गोष्ट आठवत असेल. एक तासभर विचार करा तुम्ही, 40 मिनिटं तास, एक तासभर सर बोलले, इतका म्हणजे, आणि संयम खूप ठेवला ना.
नाही नाही, सडेल नाही, चांगलं चांगलं.
सरांना उभा राहून विरोध केला की बाहेर निघून नाही गेलो वापर नाही केला, तसे संस्कारच नाही आपल्याला.
नको नको, सडेल नाही ते, तसंच बांधून त्याचं घरी. प्रयत्न करू.
निमूटपणे ऐकलं पूर्णपणे, मुलींना तर कळलंच नसेल, अजूनही लक्षात असेल, कोसळला ते मनातल्या मनात हसत होते.
तसंच बांध. त्याला म्हणायचं देऊ नको, पैसे देऊ नको.
ते मित्र पण मला माहिती आहे, पण त्यांचं नाव नाही घ्यायचं मला. ते सरांची चुगल्या करायच्या आमच्या सरांच्या जवळ जाऊन
नंतर फोन करतो, द्यायचं तर ठेव म्हणे.
असं. तर इतके बोल मनामध्ये डिप्रेशन मध्ये गेल्यानंतर असा विचार आला होता की आता शाळा सोडून द्यावी, आता परत कपिलेश्वर विद्यालयाचं नाव पाहायचं नाही, जे होईल ते होईल. पण नंतर परत विचार केला, आता हे आपण पुढे जाणार आहे, एवढं आपण कष्टाने, आणि त्याच्या पुढे जाऊन ही चूक माझीच होती काय ते सांगितलंच नाही तुम्हाला, तुमच्या मनात राहील कदाचित काय झालं असं माझ्याकडून काय घडलं, तर परत पाठीमागे यावं लागेल. रात्रीचं खेळ चाले, मला खूप सवय होती असे. आणि सानप सरांच्या जागी जर मी असतो ना, त्या विद्यार्थी इतका फटकावला असता त्यावेळेस, पण त्यांनी मारलं नाही, पण आठवणी मात्र त्याच्या राहिल्या. तर मला वाटतं आता उशीर झालेला आहे. जाता जाता एक शाळेत आठवण एक कविता की लाविते लळा ही जसा माऊली बाळा, हसऱ्या फुलांची बाग जशी आनंदी, ही तशीच मुले आहे इथे स्वच्छंदी, मुला आणि मुलींसाठी प्रेम कराया किती भोवती भाऊ, हातात हात घालुनी तयांच्या राहू. आणि शेवटी जाता जाता आत्रे म्हणतात शेवटच्या कड्यामध्ये की पसरावा शाळेचे नाव चौकडे, आपल्या सर्वांच्या रूपाने आपल्या शाळेचं नाव आपण पसरायचं आहे. पसरावा शाळेचे नाव चौकडे, मग लोक बोलतील, धन्य धन्य ती शाळा जी देशासाठी तयार करते बाळा. धन्यवाद. जय हिंद.